आज मी पौष्टिक आणि हेल्दी असे चुरमुऱ्यांचे किंवा तांदळाचे मस्त असे लाडू तयार करणार आहे. खूप चविष्ट लागतात आणि ही रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी अलिबागच्याच पद्धतीने चुरमुऱ्यांचे लाडू किंवा तांदळाचे लाडू तयार करणार आहे. हे लाडू अतिशय पौष्टिक आणि हेल्दी होतात, खूप चविष्ट होतात. आणि आता सध्या शाळा वगैरे चालू झालेल्या आहेत, तर मुलांना शाळेत जायच्या अगोदर एक लाडू रोज दिला तर खूप अगदी बरं होईल. एवढे खूप अगदी छान हे पौष्टिक आणि हेल्दी लाडू असतात. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तांदूळ दळून आणलेले आहेत, पण ही तुम्हाला सगळी प्रोसेस सांगते, ती अगोदर दाखवलेली नाही, कारण का इथे व्हिडिओ जर मोठा व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी तांदळाची प्रोसेस तुम्हाला दाखवलेली नाही, पण मी सांगते. हे तांदूळ इथे मी जाड्याचे तांदूळ घेतलेले आहेत, एक किलो तांदूळ घेतले आणि तांदूळ स्वच्छ धुवायचे आणि दोन दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि प्रत्येक दिवशी पाणी चेंज करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी पाणी सगळं गाळून घ्यायचं आणि कॉटनच्या कपड्यावर जरा एक तासभर अंथरून ठेवायचं आहे. मग त्यातलं सगळं पाणी आहे ते तांदळातलं ते शोषून घेतं आणि मग जरा कोरडे झाले तांदूळ की भाजून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तांदूळ मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे. आणि आता इथे मी चक्कीतून दळून आणलेले आहेत. तुम्ही घरी मिक्सरला बारीक केले तरी चालेल, पण चक्कीतून दळले दळून आणले तर छान असे एकसारखे होतात. असे रवाळ, जसं बारीक रवा असतो आपला, तसे हे असे दळून आणलेले आहेत हे तांदूळ. ही तांदळाची प्रोसेस केलेली आहे. आणि आता इथे लाडूसाठी लागणारं मी साहित्य घेतलेलं आहे. एक नारळ घेतलेला मोठा किसून घेतलेला आहे, ओलं खोबरं, आणि पाव किलो खजूर, काजू आहेत अर्धा वाटी बारीक करून घेतलेले, अर्धा वाटी बदाम आहेत, मनुके आहे, वेलची आहे आणि एक किलो गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्हाला जास्त गोड कमी गोड ह्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि पाव किलो डिंक घेतलेला आहे. आता डिंक आहे ते भाजून घेणार आहे. आता डिंक आहे ते भाजून घेणार आहे. एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता तुपावर डिंक परतून घ्यायचं. मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. डिंक आहे तर तुपावर छान असा परतून झालेला आहे, मस्तपैकी झालेला आहे आणि तुपामुळे खमंग वास येतोय डिंकाला. आता सगळं डिंक आहे ते तुपावर परतून घेणार आहे.
आता डिंक आहे तो छान असा कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे तुपावर. आता थोडासा थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करणार आहे, पण मिक्सरला बारीक करताना फक्त एकदाच फिरवायचं आहे, जास्त बारीक करून घ्यायचं नाही. गूळ आहे तो मी बारीक करून घेतलेला आहे. आता पाक तयार करून घेते. तर डिंक आहे तो बारीक करून झालेला आहे, एकदाच फिरून घेतलेला आहे. काही अखंडसुद्धा डिंक आहेत. तर हे तांदळाचं पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं तांदळाच्या पिठामध्ये. आता तांदळाच्या पिठामध्ये डिंक मिक्स करून घेतलेला आहे, पाक तयार करते. आता इथे मी पातेलं घेतलेलं आहे, तर ह्या चहाच्या कपाच्या मेजरने दोन कप पाणी घेणार आहे पाक तयार करायला. दोन कप पाणी घ्यायचं आहे. आता पाण्यामध्ये गूळ घालून घेते. आता गूळ आहे ते वितळलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी खोबरं घालून घेते, कारण का खोबरं गुळामध्ये शिजायला पाहिजे थोडं तरी. खोबरं छान असं शिजून घ्यायचं आहे. आता खजूर पण घालून घेणार आहे. खजूरसुद्धा पाकामध्ये छान शिजला पाहिजे. थोडंसं मीठ घालून घेणार आहे, कारण का गूळ आहे आणि तांदळाचे लाडू तयार करणार आहोत, म्हणून थोडंसं चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. आणि एक चमचा वेलची आणि इथे मी दोन मोठे चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. दोन चमच साजूक तूप घालून घ्यायचं. आणि पाक आहे तो जास्त वेळ तयार करायचा नाही, फक्त गुळाचा जो वास असतो तो निघून गेला पाहिजे. आता ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहे, काजू, बदाम आणि मनुके. तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स टाकले तरी चालेल. आता पाक तयार व्हायला बारा ते तेरा मिनटं लागलेली आहेत बरोबर. आता ह्याच्यामध्ये मी हे पीठ तांदळाचं आणि डिंक मिक्स केलेलं घालून घेणार आहे. आता हे मिश्रण आहे ते सगळं मी ढवळून घेतलेलं आहे आणि गॅस बंद करून घेतलेला आहे. आता प्लेटमध्ये काढून घेते. मिश्रण आहे ते एकदम एकजीव करून घेतलेलं आहे. आता लाडू वळून घेते. अगदी हे जे लाडू आहेत ते सहज वळले जातात. केवढ्या आकाराचे पाय मोठे छोटे तेवढे करू शकता तुम्ही.
मस्त असे चुरमुऱ्यांचे लाडू तयार झालेला आहे. मस्त झालेला आहे आणि चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा आहे हा लाडू. आता सगळे लाडू आहेत ते मी वळून घेणार आहे. खूप चविष्ट आणि पौष्टिक आणि हेल्दी असे चुरमुऱ्यांचे किंवा तांदळाचे लाडू तयार झालेले आहेत. खूप दिसायलासुद्धा सुंदर दिसतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.